नमस्कार मंडळी, आज पाच सप्टेंबर शिक्षक दिन, त्यानिमित्त फुलोरा कलेचे माहेरघर या समूहाकरता सादर करीत आहे गुरु महिमा. गुरु महिमा. भारती संस्कृती गुरु अध्यापन शिष्य अध्ययन परंपरा, गुरुच शिकवी बालक शिष्याला, गुरुच शिकवी बालक शिष्याला, पाटी लेखणीला गिरवूनी, पाटी लेखणीला गिरवूनी. गुरु आद्य माता माऊली जिजाई, गुरु आद्य माता माऊली जिजाई, शिवबांची आई संस्कारी ती, शिवबांची आई संस्कारी ती. गुरु मुक्ताबाई ताटी अभंगासी, बंधू ज्ञानशासी उपदेश, बंधू ज्ञानशासी उपदेश. गुरु मुक्ताईसी चांगदेव करी, गुरु मुक्ताईसी चांगदेव करी, भेटे वाघावरी पत्र कोरे, भेटे वाघावरी पत्र कोरे. गुरुजी महान गुरु ज्ञान माता, गुरुजी महान गुरु ज्ञान माता, गुरु मोक्षदाता जीवनाथ, गुरु मोक्षदाता जीवनाथ. अंती चरणास गुरुशी नमन अंती चरणास गुरुशी नमन. मार्ग गुरुवीण नाही दुजा, मार्ग गुरुवीण नाही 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 दुजा. गुरु महिमा ही माझी स्वलिखित अभंग रचना सादर केलेली आहे फुलोरा कलेचे माहेरघर या समूहाच्या वतीने. धन्यवाद.